खरं तर मुंबईमध्ये दोन दसरा मेळावे झाले. अ, खरं तर शिवाजी पार्कच्या मेळाव्यातून उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा तुमच्यावरती टीका केली आहे. अ, काय सांगाल?
पण मी पण मी उद्धव ठाकरे यांचे आभार मानेन की उद्धव ठाकरेजींनी माझे एक हजार रुपये वाचवले.
भाजपला भाजपला टार्गेट केलंय.
कारण मी आव्हान केलं होतं की उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये विकासाच्या संदर्भातला एक मुद्दा दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा. काल मी तर काही त्यांचं भाषण ऐकलं नाही, पण मी फक्त भाषण संपल्याबरोबर जे भाषण ऐकणारे आहेत त्यांना विचारलं, दोन तीन पत्रकारांना विचारलं, बाबा मला हजार रुपयाचं त्या ठिकाणी आता फटका आहे का, उद्धव ठाकरे काहीतरी विकासावर बोलले का? अख्ख्या भाषणामध्ये विकासावर ते एक मुद्दाही बोलले नाहीत, ते बोलूच शकत नाहीत. त्यामुळे ते अदवा तदवा बोलतात. खरं म्हणजे त्यांचं बोलणं हे स्वगत असतं, कारण पुढे माणसंही नव्हती. यावेळेस तर अशी परिस्थिती होती की पुढे माणसंही नव्हती, त्यामुळे त्यांचं स्वगत होतं. पण तरी देखील त्यांचे आभार मानतो की त्यांनी नेहमीच्या पद्धतीने लोकांच्या संदर्भात, विकासाच्या संदर्भात, लोककल्याण कसं करणार, राज्याला पुढे कसं नेणार, बीएमसीला पुढे कसं नेणार याबद्दल अवाक्षरही न काढता मी जे बोललो ते सत्य करून दाखवलं आणि माझे हजार रुपये वाचवले, त्याबद्दल आभार.
पुन्हा एकदा ते म्हणतात की मुंबई विकायला सुप्रिया Sule sir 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 sir
सर, हजार रुपये बचाए. Sir, Raut sir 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 Uddhav Thackeray असं देखील म्हणाले की भाजप सर्वांना फ्रीशिप देऊन, अरे मराठी उद्या ना, सर्वांना भा- भाजप सर्वांना फ्रीशिप देऊन पगारी मतदार तयार करते. आधी वोट चोरीचा आरोप आणि आता थेट मतदारांना पगारी मतदार म्हणणं, हे म्हणजे एकंदर कसं वाटतं?
पगारी मतदार पगार.
असं आहे की एखादा व्यक्ती निराश झाला, तो फ्रस्ट्रेट झाला की तो अदवा तदवा बोलत असतो. जे सुज्ञ लोक असतात त्यांनी त्याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं, त्याची मानसिकता समजून घ्यायची असते आणि त्याला सोडून द्यायचं असतं.
सर, राज्यातल्या सध्याच्या स्थितीबाबत सुप्रिया सुळेंनी असं म्हटलं की कुठेतरी राजकारण बाजूला ठेवून अ, सर्वपक्षीय बैठक जी आहे ती आता मुख्यमंत्र्यांनी लावणं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलंय.
नाही, राजकारण त्यांनी जर बाजूला ठेवलं तर आम्ही बाजूलाच ठेवलेलं आहे. आमची अपेक्षा अशी आहे की आता जे त्यांनी राजकारण सुरू केलं आहे अतिवृष्टीनंतर, त्यांनी एकदा मागे वळून बघितलं पाहिजे की तेही सत्तेत होते, अनेक वर्ष सत्तेत होते, मध्ये पुन्हा अडीच वर्ष सत्तेत होते. प्रत्येक वेळी कलॅमिटी आली, त्या कलॅमिटीमध्ये त्यांनी काय केलं हे एकदा त्यांनी आरशात बघितलं की त्याच्यानंतर ते जे राजकीय मागण्या करतायत त्या राजकीय मागण्या बंद होतील.
सर, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतामधला चिखल अजूनही बाहेर गेलेला नाहीये.
सर, पन्नास हजार रुपये पन्नास हजार रुपयाची वारंवार एक मागणी करताना पाहायला मिळतात. तुम्ही देखील.
मी तेच सांगितलं, मी म्हणूनच मी सांगितलं की विरोधी पक्षाने इतके वर्ष सत्तेत असताना अशा प्रकारच्या कॅलॅमिटीमध्ये त्यांनी स्वतः काय केलंय, त्यांनी काय निर्णय घेतलेले आहेत, त्यांनी काय जी आर काढलेले आहेत, असा एकदा आरसा बघितला की काय मागणी करायची ते ठरवते.
सर, पिछले.